मिरवणुकीत ओपनचिप वापरणी पडली महागात आरटीओने केला पंचवीस हजारांचा दंड संजय मध्ये हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या पंचभाषिक निवडणुकीनंतर पॅनल विजयी होताच एकवीस जून रोजी ओपन जीपमधून जल्लोष करत विनापरवाना रॅली काढणाऱ्या तेरा जणांवर बंदी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता मिरवणूक ज्या ओपन जीपमधून काढण्यात आली होती ती जीप पोलिसांनी जप्त केली होती सदरची जीप ही मॉडीफाय केली असल्याने पुढील कारवाईसाठी पोलिसांनी आर टी ओ कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला होता आज आर टी ओच्या अधिकाऱ्यांनी संबंधित जीपची पाहणी केली असता सदरची जीप ही बामणोली येथील भीम गोंडा पाटील यांची असल्याचं निष्पन्न आहे तसेच जीपमध्ये नियमबाह्य बदल केल्याचं उघडकीस आलं आणि यानंतर आर टी ओच्या संबंधित अधिकाऱ्यांनी जीप मालकाला पंचवीस हजारांचा दंड केलेला आहे यापुढे कोणी वाहनधारक आपल्या वाहनात नियमबाह्य बदल करतील त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल असा इशारा संजय नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे यांनी दिलेला आहे दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी हमाल पंचायत पतपेढी सहकारी संस्था यांची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीनंतर संध्याकाळी त्या पतपेढीचे जे विजयी उमेदवार होते त्यांनी विदाऊट परमिशन रॅली काढली होती त्या रॅल रॅलीमध्ये मोटरसायकल्स व ओपन जिपचा वापर केला होता ती रॅली पोलिस स्टेशन संजयनगरच्या हद्दीमध्ये सह्याद्रीनगर पोलाच्या एरियामध्ये आले असता त्यांच्यावर कारवाई कर त्यांना पकडून त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करून त्या गुन्ह्यामध्ये ती वाहने जप्त करण्यात आली होती त्याच्यामध्ये जी ओपन जीप वापरण्यात आली होती ती ओपन जीपची पाहणी केली असतात ती मॉडीफाय केल्याची दिसल्याने त्याबाबत सविस्तर अहवाल आर टी ओ ऑफिस सांगले यांना पाठवण्यात आला होता त्या आर टी ओ ऑफिसच्या अधिकाऱ्याने आज रोजी सदर वाहनाची तपासणी करून सदर वाहन हे मॉडिफाय केले असल्याने त्याच्यावर एकूण चोवीस हजार रुपयेचा दंड ठोठण्यात आला आहे हो, त्याबाबत चलान काढलेले आहे मी नागरिकांना आवाहन करतो की आपले जे वाहन आहे ते आर टी आय ऑफिसच्या नियमावल्यानुसारच ठेवावे त्याच्यामध्ये कुठलेही मॉडिफिकेशन फेरफार करू नये अन्यथा सदर वाहनावर कारवाई करण्यात येईल ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली